या तरुणाच्या गुडघ्याची वाटी फुटली आहे. पायाला मारून मारून तो कायमचा निकामी होण्याची भीती आहे. तो तरुण त्या पायावर उभा राहील की नाही याची शाश्वती नाही. दुसरीकडे त्याच्या वडिलांचे दात पडलेत, रक्तबंबाळ होईपर्यंत तोंड फुटलंय आणि हे सर्व केलंय suresh dhas, ज्याला आपला कार्यकर्ता म्हणालेत, त्या खोक्या उर्फ सतीश भोसलेने. दिलीप ढाकणे असे या व्यक्तीचं नाव असून बावी गावात त्यांच्या शेतात जाऊन या माजुरड्या सतीश भोसलेने ही मारहाण केली आहे. मारहाणीचं कारण म्हणजे हरिण पकडण्यास केलेला विरोध. घटना घडून 15 दिवस उलटले तरीही गुन्हा दाखल केला गेला नव्हता, हे विशेष. त्यामुळे सुरेश धसांचा कार्यकर्ता कुणाच्या आशीर्वादाने हे सर्व करतोय हा प्रश्न उभा राहतो. याच घटनेवर गावकऱ्यांनी काय माहिती दिली ऐका.
प्रकरण जे झालं आहे ना 19 तारखेला, 19 तारखेनंतर जो दिलीपचे दात पडलेत, होट तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. SP ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे आणि ज्यांनी मारलं आहे हे satish bhosale, त्याचे बंधू कोण असते साथीदार, ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे. जर 8-8 दिवसाला पावशेर पावशेर सोनं त्याच्या मंडळी आणतात, बायका आणतात, त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही. अरे आम्ही 50 एकरावाले ऊसावाले बागायचं, आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीच नसून तो इंडिओरमध्ये फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय? ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लोक. त्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ तुम्ही काल बघितला असेल, ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक व्हिडिओ त्याचा असेल, ते व्हिडिओ बघा, हे बघा. त्याच्यावर जवळजवळ 10-15 गुन्हे शेवगावात येतं.
आशीर्वाद कोणाचा आहे त्यांच्यावर?
सुद्धा आका म्हणजे suresh dhas. आका काय झाकून राहत नाही आता. ते 100% सुरेश धसनी करायला लावलेलं आहे आणि 100% हा सुरेश धसचा हस्तगत आहे. म्हणून त्या आकावसुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणाला इथं बसणार आहे.
आम्ही सर्वजण
सर्वजण शिरूर बंद करून उपोषणाला इथं बसणार आहेत.
भयानक दहशत आहे.
हा.
दिलीप ढाकणे आणि 19 तारखेला सकाळी 9च्या आसपास, म्हणजे 7च्या 7:30च्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी khokya bhosale आणि त्याचे काही सहकारी हरणं पकडीत होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ satish bhosale आणि त्यांच्या सहकार्याने अमानुष हाणमार केली. त्यामध्ये त्यांचे 8 दात पडलेत, इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे, त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्या वार आहे. आणि ते SP ऑफिसला गेले असताना 19 तारखेला SP ऑफिसमधून त्यांना हकलून देण्यात आलं. API Dhorwad नावाच्या APIने SP ऑफिसमधून त्यांना हकलून दिलं. त्यांनी का हकलून दिलं याचीसुद्धा SP ऑफिसमधून हकलून दिलं. तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे. आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर. आणि इतक्या दिवस होऊनसुद्धा साधी कंप्लेन, इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायलासुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते.
दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे, त्यांनी टाकीलं आहे. खोक्या मी 100%, 99% नाही 100% मी तुझ्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमागं आहे, माझा हात तुझ्यावर आहेत. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा आका हा आष्टीचा बोका suresh dhas आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायची झाली पाहिजे आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही, त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. वन्यजीवाचा सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, हरण पकडताना ते पकडलेले आहेत.
तर शेतात हरिण पकडण्यासाठी हा भोसले आणि त्याचे साथीदार गेले होते. त्यावेळी ढाकणे पिता पुत्रांनी विरोध केला, त्यातून ते हरिण पळून गेलं. त्याचाच राग मनात धरून ही मारहाण केल्याचं बोललं जात आहे. दिलीप ढाकणे हे पोलिसांकडे गेले, मात्र त्यांना हाकलून दिल्याचंही गावकरी सांगतात. यात suresh dhas यांचा राजकीय वरदहस्त असल्याचाही आरोप गावकऱ्यांकडून केला जातोय. आता इतर प्रकरणात लक्ष देणारे suresh dhas स्वतःच्या मतदारसंघात घडणाऱ्या घटनांवर काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.